भविष्यामध्ये हे बामणी हे गाव हे ऑक्सिजन पार्क झालं पाहिजे गावच.
वा,
तर आमचं हे ग्रामपंचायत एकावन्न हजार झाडं आहेतच, पण आमच्या शेतकऱ्यांची गावात कुऱ्हाडबंदी आहे आणि लोकांना झाडं तोडले आवडत नाही.
हो ना, हो.
तर त्यामुळे इथं जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त वृक्ष हे शेतकऱ्याच्या शेतात आहेत.
अरे वा, छान. अरे वा वा, छान.
असं तुम्हाला इथं एक
कुऱ्हाडबंदीचं नाही.
हा, थोडं बंद, थोडंसं नाही कोणी खात.
तर आम्ही एक एक्कावन्न एक लाख एक्कावन्न हजार वृक्ष आहेत आणि साडे अकराशे नागरिक आहेत. म्हणजे प्रत्येकाला शंभर शंभर झाड आमच्या हिशाला येतं.
हम्म, हम्म,
इतकं ऑक्सिजन इथं आहे. आणि जर सर्वात फायदा जर कोणता झाला असेल तर हे कोरोना जे झाला, आमच्या गावात कोरोनाचा रुग्णच तयार झाला नाही. मेलं तर नाहीच नाही कोणी.
हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर लंपी आजार सुद्धा आमच्या गावात झाला नाही.
बघा रे बघा, किती चांगली गोष्ट आहे.
झाला
ऑक्सिजन भरपूर आहे इथं. आता त्यामुळे आम्हाला
म्हणजे कोरोनाच्या नंतर ऑक्सिजनचं महत्व पूर्ण जगाला कळालं आणि हे या सरपंचाला कळाल्यामुळं त्या सरपंचाचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राने घेतला पाहिजे.
जगाला आम्हाला
हा.
अशा पद्धतीचं काम बामणीच्या राजकुमार बिरादारांचं आहे. राजकुमार बिरादार हे पोलीसमध्ये सर्व्हिसला होते आणि सेवानिवृत्तीनंतर ते राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर काय करता येते याचा एक उत्तम नमुना म्हणजे राजकुमार बिरादार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला मी हे सांगू इच्छितो की एक सरपंच राजकारणामध्ये सक्रिय असेल तर तो पूर्ण महाराष्ट्राला दिशा देऊ शकतो. आणि ह्या नऊ एकर तिकडे वीस एकर ह्याच्यामध्ये एकावन्न हजार झाडांचं संगोपन करणं हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय संपत्तीचं सं हा.
झालो. साडेचारशे लोक जवळजवळ माझ्या निरोप समारंभाला पोलीस स्टेशनला होते. तुम्हाला मी फोटो दाखवतो. सर्व पक्षांचे लोक होते आणि प्रत्येकानं सांगितलं की राजकुमार तुम्ही सेवानिवृत्त झालात. मी पूर्वी लातूर जिल्हा पोलीस अधिकारी कर्मचारी पतसंस्थेचा अध्यक्ष होतो, चेअरमन होतो. तिथं पावणे चार कोटीची सोसायटी मी चोवीस कोटीला घेऊन गेली.
अरे वा.
चांगलं.
माझ्या काळामध्ये सहा
नाही नाही आम्ही आम्ही
एखादी योजना आहे अशी.
माझ्या अगोदर सहा सहा टक्के बोनस होतं, पण माझ्या काळामध्ये मी नऊ टक्क्यावर नेलं आणि गंगाजळी एवढी मोठी जमा केले.
माझ्या सरांकडून काम करतो सोबत. एखादी
आणि माझ्या काळामध्ये असं काही फ्रॉड झाला नाही चेअरमनकीच्या काळात. मग मला सर्वच पक्ष मला बोलवले, पण मी विचार काय केलं, आता कुठं जायचं, कुण्या पक्षात काम करायचं. ह्या सर्वच पक्षामध्ये माझे मित्र होते. मग एका पक्षात गेल्यानंतर विरोध काही लोकांना होणार, त्यापेक्षा आम्ही काय आपण काय करू, संत तुकडोजी महाराजांची एक ओवी मला आठवली, उग कशाला फिरत तुझं गावच आहे की तीर्थ.
हम्म, वा.
ह्या म्हणीनं मी गावात आलो
ग्रामगीता
हो, आहे आहे.
आणि सर्वप्रथम मी
ग्रामगीता
तुकडोजी महाराजांचा आहे.
आल्यानंतर हे जे कोरोनाचं काहीतरी वारं त्यावेळेस चालू होतं, मी सा एक साठ एकोण अठ्ठावन्न वर्षाच्या पुढील लोकांना सर्वांना स्वच्छ खर्चानं आरोग्य केंद्र आमचं देवर्जनला नेऊन ते लसीकरण करून आणलं.
हम्म, हम्म.
तिथं हां.
हा, आणि एक दुसरी आम्ही काळजी सुद्धा घेतलो बरं. दुसऱ्या पंचेचाळीस दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस ते साठ पर्यंतच्या लोकांना लसीकरण केलं. पुन्हा नंतर तीस ते पंचेचाळीस आता टप्प्याटप्प्यानं आम्ही केलो, काळजीही घेतलो. आमचे आरोग्य उपकेंद्र जे होतं त्याच्यामध्ये त्या काळामध्ये आम्ही दोन सिलेंडर ऑक्सिजनचे भरून ठेवलो होतो.
अरे वा, गावामध्ये
काही पडलाच प्रसंग तर सांगून येत नाही. आणि शाळेमध्ये दहा खोल्या आहेत, सात खोल्या आम्ही साफसफाई लाईटिंग वगैरे करून तिथं पाणी ठेवून कोणीही जर आलाच वाटलं संशय तर त्यांनी तिथं क्वारंटाईन शाळेमध्ये ठेवली व्यवस्था.
शाळेत
पण योगायोगानं काय झालं, तो आमच्याकडे रुग्णच पॉझिटिव्ह सापडला.
आला. तेच फार महत्वाचं आहे
नाही, फार
ते आमचं
तुमचं काम.
महत्वाचं काम आहे.
<laughs> आजारीच पडून असं झालंय काम.
अहो, यांनी आपल्या त्या कांबळे बाबाच्या जयंतीला गावात किती पंचवीस सरपंच जमा केले ते सगळ्या सरपंचाचा सत्कार झाला
हां हां.
हा सर
तिथं म्हणजे हस्ते
उदगीरला आणून.
हो हो हा
उदगीरला.
हां.
म्हणजे नुसतं आपलीच ग्रामपंचायत महत्वाची नाही, तर सगळ्या सरपंचांना हे पाहता यावं, सगळ्या सरपंचाला असा व्ह्यू यावा म्हणून या माणसाने सगळे सरपंच जमा केले हो एका जागी.
पंचवीस सरपंच घेऊन आलो. हा, तर मी हे तर आम्ही घेतलोच घेतलो. मग आम्ही
आणि कधी सर्वात महत्वाचा यांचा विशेष म्हणजे अत्यंत कधीही त्यांना फोन केला तर ते तयार असतात गावासाठी.
म्हणजे बघा, लक्षात घ्या कसं काम आहे.
काही योजनात म्हणलात तुम्ही तर ते कधी येणार. आता मी गाडीवर येते फोन केला की या सरांना भेटायचे, तर हे कार्यक्रमात पण लगेच आले.
कधी येणार? होय हा हा बरं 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 म्हणजे तुम्ही फोन केला, बरं.
तिथं कार्यक्रम होत आहे,
मी तुम्ही तिथं बिझी आहात, म्हणलं बा चला
ते चालेल.
नाही,
बघू बघून जाता येते म्हणून आम्ही आलो.
ते बाहेर गाव चालते ना पाहुणे.
हो ना, हो ना.
त्यांना सगळं निरोप समारंभ त्यांना प्रमाणपत्र वगैरे दिलो.
काल मी फोन केला संध्याकाळी तर वॉटरचे लोक भेटायचे म्हणतात, आपल्या गावात येतो म्हणतात,
छान, खूप छान केलं, अभिनंदन तुमचं.
हो सर.
हम्म.
आता बघा असं
तर लगेच
नमस्कार.
प्रकारे आता काही समोर आता हे
संध्याकाळी ते नगर परिषदेला आले.
बरं, हे तुमच्या ग्रामपंचायतला तुमचे मिसेस आहेत ना सरपंच?
हा
बरं बरं. म्हणजे हे महिला राखीव सुटलं होतं, कसं झालं होतं काय?
नाही काय झालं, ते ग्रामपंचायत वार्ड हा म्हणजे जनरल नव्हता, महिला राखीव ओ म्हणजे जनरल महिला असे दोन होते.
हा बरं. हा
बाकीचं मग एस सी दोन, ओबीसी दोन आणि एस टी एक असं होतं, एस टी पुरुष. मग तिथं आमचे महिला थांबल्या. पुन्हा सरपंच पद जनरल म्हणजे सर्वसाधारणला सुटलं, त्यामध्ये सरपंच मॅडम राखीवमधून सरपंच झाले.
जनरल सरपंच म्हणजे अशा पद्धतीने.
हे व्हायचं असेल सगळं पुढलं.
हो ना, हो ना, हो ना.
हां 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 आहे काम बामणीच चांगलं आहे.
नाही
सुरू करू का?
हा करा. हा
बामणी तालुका उदगीर येथील हे हनुमंत माळ म्हणून गायरान जमीन होती.
हा गायरान जमीन होती.
मग यावर वेगवेगळ्या लोकांचे लक्ष होतं की कोणी संस्थेसाठी घ्यावं, कोणी अतिक्रमण करावं, असे वेगवेगळे विचार होते.
कब्जा करावा.
मग ज्यावेळी गेले दोन हजार बावीस मध्ये राज्यपाल यांची लातूरला भेट झाली, जिल्हाधिकारी मुलाखत झाली पृथ्वीराज बी पी साहेबांची, आणि त्यांना विचारलं की बा खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये हे तेहतीस टक्के जंगल पाहिजे, पण इथं अर्धा टक्का जंगल नाही.
वा, कलेक्टर होते. हा सुद्धा जंगल नाही. करेक्ट. हा
मग ह्यातला तुम्ही आज जर जागे नाही झालात तर भविष्यात तुम्हाला फार मोठ्या संकटाला सामोरे जावं लागेल. की जसं लातूरला मिरजेहून पाणी आणावं लागेल तसं तुम्हाला ऑक्सिजन सुद्धा असंच बाहेरून आणावं लागेल.
रेल्वेने.
वेळीच लोकांना तर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांनी असं उदगीरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिला की बा तुमच्या ह्याच्यात कसं आहे, इमिडिएटली जर काम हाती घ्यायचं असेल तर त्याला आम्ही मदत करू.
गायरान जमिनी आहेत
तर सांगितले की त्यांनी सांगितले की बामणीचा सरपंच एक उत्साही आहे, आम्ही सांगितलेल्या आदेशाचं पालन करतो.
हम्म, हम्म.
मग त्यांनी पुन्हा तहसीलदार साहेबांना एक मोबाईल केले, त्यांनी बामणीचं नाव सांगितले. त्यांनी शिवसाहेबांना म्हणजे उपमुख्य कार्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना सांगितले. त्यांनी बीडीओला विचारले, बीडीओ साहेबांना सुद्धा बामणीचंच नाव सांगितल्यानंतर ऐसा कैसा है बामणी का वो सरपंच, चलो आपणच जॉईन.
अरे वा वा वा.
म्हणून त्यांनी जिल्हा पुनर्वसन अधिकारी नितीन वाघमारे साहेब, जिल्हा रोजगार हमी अधिकारी आणि आपले जिल्हा नियोजन अधिकारी आणि उदगीर उदगीरचे उदगीरचे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब हे लोक आले रमेश अण्णा अंबरखाने यांनी घेऊन आणि माझी भेट घेतली की बुवा असाच तुम्हाला आम्ही बरेच काही मदत करू, तर तुम्ही झाडे लावू शकता का, तुमच्याकडे आहे का?
आम्ही बघितलो, तिथे दिसला तिथे पृथ्वीराज साहेबांचा बोर्ड दिसलाय का झाडाला? हम्म.
तर मी यांना हे नऊ एकर साडेनऊ एकरचा हनुमंत माळ जे होता हा एक दाखवलो आणि जुन्या गावठांमध्ये वीस एकर जमीन आहे ते एक दाखवलं.
जमीन दाखव.
तर त्यांनी हे तर हाती एक प्रयोग करू म्हणून त्याला इथे हे केले आणि मी अगदी त्यांनी वेळ सुद्धा दिली. वीस ऑगस्ट दिवशी ही भेट झाली आणि ही भेट त्यांनी सांगितलं की चार वाजता त्यांनी कळवले की हे योग्य आहे हे ठिकाणी इथं. मग त्यांनी पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्टला येऊन वृक्षारोपणाचं दिसलं तिथं. पण त्या दिवशी होता खंड म्हणजे पोळा होता सव्वीसला आणि खंडमाळण्या म्हणून एक शेतकरी इकडे हे असतो.
सात दिवसात.
खांडबोळा असतो.
मग त्यामुळे आम्ही काय केलं की आम्ही इथं लोक उपलब्ध राहू शकत नाहीत. मग सव्वीसला सांगितले, सव्वीसला पोळा आहे हे राहू शकत नाही. मग सत्तावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आम्ही इथं त्यांना निमंत्रण दिलो.
बावीस.
मग माननीय जिल्हाधिकारी श्री पृथ्वीराज बी पी साहेब, माननीय आमदार माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब, माजी गृहराज्यमंत्री यांनी सुद्धा त्या कार्यक्रमाला आले.
बनसोडे साहेब. हा. हम्म. आले.
मग मुख्य कार्यकारी अधिकारी, आमचे उपजिल्हाधिकारी मेंगसेटी साहेब उदगीर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी आणि जिल्हा रोजगार हमी योजना आणि तहसीलदार, बी डी ओ हे हे सर्वच पथक इथं आलं.
हम्म. बरोबर.
जिल्हा वन परिमंडळांचे अधिकारी
आणि या सगळ्यांच्या नावाने तुम्ही झाडं लावलात, ते सगळ्यांच्या नावाने बोर्ड लावलात, पण याचं संरक्षणाकरता काय केलं?
सर्वांच्या नावानं झाडं सगळ्या नावाने बोलावलं. आम्ही संरक्षणासाठी आम्ही गावकरी एकत्र आलो आणि बिहार पॅटर्नमध्ये शासकीय योजना, तर ते दोनशे झाडांना एक माणूस आम्ही म मजुरीने ठेवतो.
हा हा बरं. बरं बरं. त्या योजनेमध्ये काय आहे? त्या मजूरदाराला पगार देतो त्या योजनेमध्ये?
त्या योजनेमध्ये त्या मजूरदाराला दररोज जे गेल्या वेळेस दोनशे चाळीस रुपये होती दोन हजार बावीसला, त्या वर्षी वाढले दोनशे त्र्याहत्तर रुपये झालेले.
बरं, दिवसाला हजेरी का? बरं बरं.
असे आम्ही इथं पंचवीस लेबर आम्ही त्याला साफसफाई देखरेखीला आम्हाला शासनाकडून मिळाले.
त्या योजनेखाली लावता. अरे वा.
ती योजना सुद्धा आम्हाला आम्हाला स्व स्वखर्चानंच करावं लागत वाटतं, पण ते योजना सांगितल्या आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी, म्हणून आम्ही ती योजना बिहार पॅटर्न पॅटर्न हा.
कोणती योजना म्हणलं ते? बिहार बर
आणि दोन योजना आहेत, मेवा याकी म्हणून, पण त्याला फक्त झाडं लावायचं, त्याला काहीच मिळत नाही गव्हर्नमेंटचं.
हा.
पण या बिहार पॅटर्नला आपलं दोनशे झाडांना एक मजूर मिळतो देखरेखीसाठी.
बर. मग आता इथे तुम्ही टोटल किती झाडं लावला?
तिथं लावलो दोन हजार बावीसला पाच हजार आणि यावर्षी लावलो अकरा हजार, सोळा हजार आणि पस्तीस हजार वृक्षांचं आम्ही संवर्धन केलेलं आहे.
पाच हजार. अरे वा.
की जे ऑलरेडी होते त्यांचं आम्ही संवर्धन करून असं एकावन्न हजार झाडं आता आमच्या बांबू
हा. हा. आता ह्या नऊ एकर मध्ये टोटल एकावन्न हजार आहेत का?
नाही पूर्ण
इथं नऊ आणि खाली वीस एकर
आणि वीस एकर.
बामणीचे यांनी सर्वे केलेला आहे सर्व,
जुने गावठाणमध्ये तिथं वीस एकर आहे, तिथं लावलो अकरा हजार आणि तिथं पस्तीस हजार ऑलरेडी आहे.
हा. बर बर
सीताफळ, जांब हे सर्व
पूर्ण बामणीचा सर्वे
नैसर्गिक त्याला
लिंब
म्हणजे ते जुनं गाव होतं ते
झाडून सांभाळून
जुनं गाव होतं त्याला आम्ही पूर्णपणे व्यवस्थित केलं.
बांधून ते ग्रामपंचायतच्या ताब्यात घेतला.
हो, मग हे आम्ही सुंदर सर्व कामं सुरुवात केल्यानंतर वेळोवेळी ह्या ह्याची प्रकल्पाची माहिती घ्यायची.
अरे वा. बरं, तुम्ही सरपंच कधीपासून आहात का गावचे?
त्या गावचे सरपंच आम्ही सतरा जानेवारी दोन हजार एकवीस
दोन हजार एकवीस पासून.
बिलकुल
सरपंच झाल्यानंतरचा हा सगळा बदल आहे.
हा सर्व सरपंच झाल्यानंतर तर आमच्याकडे
तीन साडेतीन वर्षामध्ये
म्हणजे एक उत्कृष्ट सरपंच म्हणून आपण राजकुमार बिरादारांकडे बघायला पाहिजे.
एक सरपंच होण्या अगोदर आमच्याकडे एक गुंठाही जमीन नव्हती. आज माझ्याकडे सदोतीस एकर जमीन आणि पासष्ट हा ग्रामपंचायत पासष्ट एकरचा पाझर तलाव, असं एकशे दोन एकर जमीन आमच्या ग्रामपंचायत आज आहे.
ग्रामपंचायतकडे आहे. वा छान. वा वा.
की पूर्वी हा म्हणजे त्या ताब्यात आम्ही घेतलो.
ग्रामपंचायतचे नाव. बरं, अरे वा. हो हो
आता आमचं ताबा झाडं आम्हाला काय करायचं, झाडं लावून आम्ही घेतलो.
हो ना हो ना.
तुम्ही लाभ तुम्ही सगळे आम जनता घेऊ शकता.
सगळे टोटल गावाला लाभ होईल ना ते.
हा हा कोणीही
हो ना.
लाभ सर्वांना.
सामान्य अगदी भारतातला कोणताही नागरिक कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत येऊन इथं लाभ घेऊ शकतो विश्रांतीच्या.
हा हा. होय होय होय
मग आमची विचार आहे की भविष्यामध्ये हे बामणी हे गाव हे ऑक्सिजन पार्क झालं पाहिजे गावच.
हो ना. वा.
तर आमचं हे ग्रामपंचायत एकावन्न हजार झाडं आहेतच, पण आमच्या शेतकऱ्यांची गावात कुऱ्हाडबंदी आहे आणि लोकांना झाडं तोडले आवडत नाही.
हो ना हो ना.
तर त्यामुळे इथं जवळजवळ एक लाखापेक्षा जास्त वृक्ष हे शेतकऱ्याच्या शेतात आहेत.
अरे वा, छान छान. अरे वा वा, छान.
असं तुम्हाला इथं एक
कुऱ्हाड बंदी केला का?
हां हां, कुऱ्हाडबंदी थोडासे नाही
हा तर
वा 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 वा.
कोणी झाड कापत.
आम्ही एक एक्कावन्न एक लाख एक्कावन्न हजार वृक्ष आहेत आणि साडे अकराशे नागरिक आहेत.
बर बर.
म्हणजे प्रत्येकाला शंभर शंभर झाड आमच्या हिशाला येतं.
हम्म, हम्म, हम्म.
इतकं ऑक्सिजन इथं आहे. आणि जर सर्वात फायदा जर कोणता झाला असेल तर हे कोरोना जे झाला, आमच्या गावात कोरोनाचा रुग्णच तयार झाला नाही.
सापडला नाही. अरे वा, छान.
मेलं तर नाहीच नाही कोणी.
हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर हे लंपी आजार सुद्धा आमच्या गावात झाला नाही.
बघा रे बघा, किती चांगली गोष्ट आहे.
झाला नाही.
बघा बरं.
हम्म.
वा.
ऑक्सिजन भरपूर आहे इथं आता, त्यामुळे आम्हाला
हो हो. म्हणजे कोरोनाच्या नंतर ऑक्सिजनचं महत्व पूर्ण जगाला कळालंय आणि हे या सरपंचाला कळाल्यामुळं त्या सरपंचाचा आदर्श पूर्ण महाराष्ट्राने घेतला पाहिजे.
जगाला आम्हाला
हां.
अशा पद्धतीचं काम बामणीच्या राजकुमार बिरादारांचं आहे.
आम आमची
राजकुमार बिरादार हे पोलीसमध्ये सर्व्हिसला होते आणि सेवानिवृत्तीनंतर ते राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर काय करता येते याचा एक उत्तम नमुना म्हणजे राजकुमार बिरादार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला मी हे सांगू इच्छितो की एक सरपंच राजकारणामध्ये सक्रिय असेल तर तो पूर्ण महाराष्ट्राला दिशा देऊ शकतो. आणि ह्या नऊ एकर तिकडे वीस एकर ह्याच्यामध्ये एकावन्न हजार झाडांचं संगोपन करणं हे खऱ्या अर्थाने राष्ट्रीय संपत्तीचं संवर्धन करणं आहे. म्हणून बिरादार साहेबांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी आपल्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.